पण काल विद्यार्थ्यांनी पुण्यामध्ये, Aurangabad मध्ये जे आम्ही आंदोलन केलं, त्या आंदोलनाला यश मिळून एकवीस मार्चला मुख्यमंत्र्यांनी व या सरकारने ह्या परीक्षेला सहमती दिली आहे आणि आमचे पेपर हे एकवीस मार्चला होतीलच असं आम्हाला वाटतं.
शासनाने यापूर्वी पाच वेळेस म्हणजे तीन चार वेळेस परिपत्रक काढलेलं आहे. आयोगाने पाच वेळेस परीक्षा रद्द केलेली. आता एक प्रश्न निर्माण होतो की आयोग हा महाराष्ट्र लोकसेवा आयोग आहे की महाराष्ट्र पुढं ढकल लोक आयोग सेवा आयोग आहे, असा प्रश्न निर्माण होतो विद्यार्थ्याच्या मनात.
जो काही निर्णय घेतला तो योग्य आहे. यानंतर जी एकवीस तारखेला एक्झाम होणार आहे ती कंडक्ट करावी आणि पुढील शेड्यूल जे आहे या वर्षीचं ते लवकरात लवकर जाहीर करावा, एवढीच विनंती.
जी काही परीक्षा असेल ती ठरलेल्या ताय तारखेला व ठरलेल्या वेळेतच घ्यावी ही मनापासून विनंती असेल, जेणेकरून आमच्या कुठल्याही विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही.
नेहमीप्रमाणे पाचव्यांदा ही परीक्षा पुढे ढकलली. त्यामुळे Pune, नांदेड, लातूर, परभणी, Aurangabad या ठिकाणी अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी रस्त्यावर येऊन प्रचंड प्रमाणात जोरदार महाराष्ट्र सरकारच्या विरोधात आंदोलने केली. तेव्हा सरकारला खऱ्या अर्थाने विद्यार्थी शक्तीची जाणीव झाली आणि ही परीक्षा आता ती एकवीस मार्च रोजी घेण्याचे सरकारने जाहीर केले.
आणि आंदोलनाचा परिणाम म्हणून शासनाला निर्णय मागे घ्यावा लागला आणि येत्या एकवीस तारखेला या ठिकाणी M P S C स्पर्धा होणार आहेत.